Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
8-9 महिने पूर्ण होऊन सुद्धा हा प्लॉट अजून परत एकदा नव्याने जोमाने चालू झालेला आहे.
आम्हाला परत सोडून दिलेला प्लॉट परत चालू झालेला आहे.
क्वालिटी, क्वांटिटी ह्या सगळ्या गोष्टी रामा ॲग्रोटेक तुम्हाला काढून देतं. शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहोत कटफळ या ठिकाणी. चेतन पतंगे आणि जिगर पतंगे ही दोघं जण भाऊ आहेत ह्यांच्या प्लॉटवरती. आणि ह्या प्लॉटला टोटल त्यांनी रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरले आणि रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरल्यानंतर ह्या प्लॉटला आपण बघू शकतो, आता काल परवा ह्यांचा तोडा झाला आहे, आणि नवीन माल, नवीन ही जी आहे ते आपण आता परत एवढं जोमान चालू झाले. आणि ह्या प्लॉटला 8 ते 9 महिने पूर्ण झालेत. 8-9 महिने पूर्ण होऊन सुद्धा हा प्लॉट अजून परत एकदा नव्याने जोमाने चालू झालेला आहे. आणि ह्याच्यात पलीकडचा एक प्लॉट आहे, ह्यांचाच आहे, तो पण घेवड्याचा प्लॉट आहे. त्या घेवड्याच्या प्लॉटला तर आपण त्यात पण शूटिंग घेणार आहे, पण त्या घेवड्याच्या प्लॉटला अक्षरशः तो प्लॉट सोडून द्यायचा होता, ते आपल्याला शेतकरी सांगतीलच, पण तो सोडून द्यायचा होता, तो सोडून द्यायचा प्लॉट आपण तो चालू करून दिलेला आहे. मग रामा ॲग्रोटेक म्हणतं तेच करून दाखवतं, हे खरं आहे. आणि रामा ॲग्रोटेक जे म्हणतं नाद केला पण वाया नाही गेला, म्हणजे जर रामा ॲग्रोटेकचा नाद शेतकऱ्याने केला तर तो रामा ॲग्रोटेक वाया जाऊन देत नाही. अशा पद्धतीने आपण शेतकरी मित्रांना भेटणार आहोत आणि शेतकरी मित्रांकडनं ह्या प्लॉटची आपण माहिती घेऊ. चला तर मग आपण त्यांची ओळख करून घेऊ आणि प्लॉटवरती त्यांच्या जाऊ. नमस्कार पतंगे साहेब, आपण आमच्या शेतकरी बांधवांना थोडीशी ओळख करून द्या तुमची.
जिगर शिवाजी पत्निके,
मुक्काम पोस्ट
कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हा, म्हणजे हा कटपळमधला प्लॉट आहे. मित्रांनो, कटपळमध्ये आपण तुम्हाला म्हणलं तसं हा ह्या प्लॉटला म्हणजे चालू करून, म्हणजे प्लॉट लावून किती दिवस झाले बरं?
एक 10 महिने होत आले सर.
म्हणजे 9-10 महिने, 9-10 महिन्याचा प्लॉट आहे.
9-10 महिने.
मग 9-10 महिन्यामध्ये जर आपण ह्या रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल आपण चालू केलं आहे, ह्या रामा ॲग्रोटेक शेड्यूलवरती तुम्ही म्हणजे समाधानी आहे कसं आहे?
हा, समाधानी आहे.
मग का बरं समाधानी आहे थोडंसं सांगता येईल का? सांगा की थोडंसं.
नाही, यांचे शेड्यूल म्हणजे आम्हाला परत सोडून दिलेला प्लॉट परत चालू झालेला आहे.
म्हणजे आपण हा म्हणजे मगाशी मी शेतकरी मित्रांनो सांगितलं की तिकडं पलीकडे एक शेजारी त्यांचा प्लॉट आहे, तो प्लॉट ह्यांनी अक्षरशः सोडून दिला होता आणि तो सोडून दिलेला प्लॉट आपण त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या औषधं वापरा, आपण तो प्लॉट चालू करून देऊ शकतो. मग झालाय का तो प्लॉटचा?
हा, चालू झाला आहे.
म्हणजे आता त्या प्लॉटवरती पण आपण जाऊ.
हा, जाणार आहे.
पण हा ह्या प्लॉटला काय वाटतं तुम्हाला आता? ह्याचा आता
हा, ह्याला कळी सेटिंग बिटिंग सगळी चांगली व्यवस्थित आहे.
कळी चांगले, सेटिंग चांगले.
हा हा, एक 8 दिवस झाले ते.
आता औषध सोडलेलं किती दिवस झाले याला? 8 दिवसामध्ये मित्रांनो आपण बघू शकतो ह्या पद्धतीने सेटिंग झालेलं आहे, फुलकळी लागलेले आणि अशा पद्धतीने शेंगा पण त्याला चालू झालेल्या आहेत. शेंडा आपण बघू शकतो अजून शेंडा वाढायला चालू झालेला आहे, म्हणजे नवीन शेंडा निघून नवीन शेंडा चालू झालेला आहे. आणि नवीन शेंडा चालू झाला असेल तर प्लॉट 100% चालतो आणि चालतो, त्यात काय म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही.
हा, चालतोच.
बघा शेतकरी मित्रांनो, <clears throat> Patange साहेबांचं म्हणणं आहे की ह्याला औषध सोडल्यापासून बरं आतापर्यंत माल किती निघाला आपला?
माल आता तर भरपूर निघलाय माल तसं काही.
मागच्या ह्याच्या टायमिंगला, संक्रांतीच्या टायमिंगला, <clears throat> त्या टायमिंगला ह्याला माल किती होता?
हा, माल भरपूर होता त्यावेळेस बी. तुमचं औषध शेड्यूल सोडल्यावरच फरक झाला त्यावर.
तुम्ही काय, हां, माल भरपूर लागला.
हा, माल लागला भरपूर.
मला सांगा की त्यावेळेस तुम्ही काय म्हणत होता की ह्या तारा आहेत त्या
तार तुटतेल.
तारा तुटत्याल, म्हणजे एवढा माल लागला होता की ह्यांना असं वाटत होतं की ह्या जी तारा त्यांनी जो हे केल्यात ह्या तारा तुटत्यात का काय अशी परिस्थिती होती.
हम्म.
मग एवढा माल लागला होता. <clears throat> त्या दरम्यान ह्या घेवड्याने तुम्हाला चांगले पैसे करून दिले, म्हणजे ह्या प्लॉटने बी तेवढेच पैसे करून दिले आणि त्या म्हणजे गेलेल्या प्लॉटने सुद्धा तुम्हाला तेवढे पैसे करून,
हा, दिलेत पैसे करून. त्या बी प्लॉटने दिलेत. हा, गेलेल्या प्लॉटने पार काढायचा होता तो, त्यांनी सुद्धा पैसे झाले.
मग त्यात किती हा एक टन 1.5 टन किती माल निघाला त्याच्यामध्ये?
2 ते 3 टन माल निघाला सर.
2 ते 3 टन माल निघाला.
हा,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला सांगणं आहे की जर शेतकरी मित्रांनी रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती विश्वास ठेवला तर आम्ही त्यांच्या म्हणजे शेतामध्ये आमूलाग्र असा बदल आपण घडवून देऊ शकतो. आणि तो घडतोय ही बघायसाठी कोणी ज्योतिषाची ब्राह्मणाची गरज नाही. हे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये ज्यावेळेस तुम्ही औषध घालणार त्यावेळेस तुम्हाला ही गोष्ट कळणार. आणि हे जर आपल्या पण शेतामध्ये तुम्हाला जर घडवून आणायचं असेल तर मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी डॉक्टर निलेश घाडगे, आपलं शॉप आहे <clears throat> Baramati MIDCमध्ये हॉटेल सिटीच्या बॅक साईडला तांबेनगरमध्ये, तिथे येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे 9673697070, 9673697070 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुमच्या शेतीमध्ये पण अशाच पद्धतीचा आमूलाग्र बदल आपण घडवून घेऊ शकतो. आपण बघू शकतो अशा पद्धतीने नवीन शेंडा चालू झालेला आहे, नवीन एवढी फुलकळी लागलेली आहे. आणि ह्या पद्धतीने जर फुलकळी लागली, शेंग लागायला लागली आणि शेंगाची क्वालिटी पण आपण बघू शकतो. ही क्वालिटी पण बघा, म्हणजे शेंग जी येते अशी काय शेंग खराब येत नाही किंवा ही होत नाही. ही शेंग आपण बघू शकतो, ह्या शेंगा ज्या आहेत शेंगाची क्वालिटी वगैरे हे आपण बघू शकतो. अशा पद्धतीने क्वालिटी पण निघते आणि क्वांटिटी पण निघते. क्वालिटी क्वांटिटी ह्या सगळ्या गोष्टी रामा ॲग्रोटेक तुम्हाला काढून देतं. म्हणजे रामा ॲग्रोटेक म्हणतं जो शेतकरी दमलाय, खचलाय, थकलाय, आता आपल्याला म्हणजे मार्ग सापडत नाही, अशा टायमिंगला जर तुम्हाला रामा ॲग्रोटेक मार्ग सापडला तर रामा ॲग्रोटेक 100% म्हणतं नाद केला पण वाया नाही गेला, शेती तुमची खात्री आमची, ही रामा ॲग्रोटेकचं ब्रीद वाक्य आहे. म्हणून तर आम्ही लोकांना सांगतो की तर तुम्ही नाद करत असाल तर आमचं म्हणणं आहे की हा सूर्य आणि हा जयद्रथ दाखवून द्यायची ताकद रामा ॲग्रोटेकमध्ये आहे का नाही?
आहे आहे.
हा,
सुरुवातीला म्हणजे साहेब आले, गाडगे साहेब, त्यांनी आम्हाला याचं शेड्यूल वापर दाखवले.
ते आम्ही वापरलं, त्यानंतर आम्हाला भरपूर फरक वाटला की रामा ॲग्रोटेकचे औषधे एकच नंबर येतं.
सुरुवातीला काय मनात शंका होती का प्रॉडक्ट बद्दल, येईल नाही येईल, फरक पडेल असं काय वाटलं?
नाही, आम्हाला म्हणजे वाटलं होतं अगोदर पहिल्यांदा, पण त्यांनी एकदा दिलं त्याच्यानंतर की आम्हाला 8 दिवसात रिझल्ट मिळाला. त्यापासून व्यवस्थित वाटलं सगळं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूलने.
तोडा उरकत होता, कसं वाटत होतं तोडा?
हा तोडा उरकायला उरकतच नव्हता, जे म्हणजे मालच भरपूर लागला होता ना एवढा. हा तोडून तोडून म्हणजे इतका माल की 2 प्लॉट मधलं निघतच नव्हतं, मग तोडणंच उरकत नव्हतं.
मार्केटमध्ये माल गेल्यानंतर
मार्केटमध्ये सुद्धा माल लगेच जायचा, ते थांबत नव्हता अजिबात.
होय. क्वालिटी कशी होती मार्केट औषधाबद्दल काय सांगताल अजून?
क्वालिटी एकच नंबर होती. औषधं एक नंबर येतं, औषधं चांगले तसे तिला म्हणजे चांगलीच औषधं आहेत, ते वापरू शकतात ते चांगले.
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजेत का?
शेतकऱ्यांनी वापरलीच पाहिजेत ते.
काय बदल घडतोय प्लॉटमध्ये वापरले?
ते आम्हाला 8 दिवसात रिझल्ट की कळी पूर्ण नव्हती, पर प्लॉट काढून टाकायचा होता की त्या 8 दिवसातच क्लिअर झालं ते पूर्ण, की कळी निघली, फुलकळी भरपूर निघली.
तर बघा शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्यांनी आपल्या मनापासून शेतकरी म्हणजे प्रतिक्रिया देतो ती म्हणतात त्या पद्धतीने ह्यांनी आपली प्रतिक्रिया दिली की ज्यावेळेस सुरुवातीला रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवताना लवकर रासायनिकची सवय लागल्यामुळे रासायनिकवरच विश्वास ठेवतात आणि जैविकवर विश्वास ठेवायला लगेच लोक दजवत नाहीत. पण ह्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि तो विश्वास रामा ॲग्रोटेकने पण सार्थ करून दाखवलाय. मग माझं हेच म्हणणं आहे तुम्हाला की जर रामा ॲग्रोटेक ह्या पद्धतीने तुमचा विश्वास सार्थ करतंय आणि तुमच्या पिकामध्ये, बरं खर्चाच्या बाबतीत काय सांगताल तुम्ही? खर्चाच्या बाबतीत खर्च
खर्च नाही एवढा होत अजिबात.
म्हणजे इतर रासायनिकच्या तुम्ही आता इथून पाठीमागं तुमचं
व्यवस्थित. हा रासायनिकमध्ये ह्याच्यात फरकच आहे.
म्हणजे रासायनिकचा हां
रासायनिक थोडे महाग आहेत, हे एवढे महाग नाहीत, स्वस्तच आहेत असे औषधं.
म्हणजे आपली औषधं
हा रिझल्ट चांगले, त्याच्यामुळे त्याप्रमाणे स्वस्तच आहेत.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आमचं नेहमीच सांगणं असतं की शेतकऱ्यांना खर्च कमी आणि उत्पादन गॅरंटेड वाढवून देण्याचा प्रयत्न रामा ॲग्रोटेक करतं. आणि त्या पद्धतीने ह्या आपण कटफळचे पतंगे साहेब आहेत, ह्यांना पण ह्या पद्धतीने आपण बदल घडवून दिलेला आहे. ह्यांचाच आपण प्लॉट आहे, तो दुसरा प्लॉट पण आपण दाखवू शकतो आणि तो आपण बघूयात. शेतकरी मित्रांनो, हा तर प्लॉट आपण बघितलेलाच आहे. आता ह्या प्लॉट तुम्ही बघताय, पण आता ह्यांचा जो आपण सांगत होतो की जो प्लॉट ह्यांनी सोडून दिला होता, अक्षरशः तो प्लॉट म्हणजे काढून टाकायचा विषय होता, त्यातला निम्मा प्लॉट काढलेला पण आहे त्यांनी. निम्मा प्लॉट काढून निम्मा प्लॉट आपण ज्यावेळेस तिथं आलो त्यावेळेस त्या प्लॉटला आपण सांगितलं की हा नव्याने आपण चालू करून देऊ शकतो. तर तो प्लॉट पण आपण बघूयात, तो चालू झालाय आणि किती माल निघालाय तो. या मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे हा जो पतंगे साहेबांचा प्लॉट आहे तो रिअलमध्ये ह्यांनी सोडून दिलेला होता आणि हा सोडून दिलेला प्लॉट आपण नव्याने चालू करून दिलेला आहे. आणि नव्याने चालू करून देऊन कशा पद्धतीने त्यात बदल झालाय हे पण आपण बघू शकतो. पण ह्यातला माल निघालाय, आता सगळा माल काढलेला आहे त्यांनी, हे माल काढलेला आहे. तरी पण आत्ता सध्याच्याला ह्या मालामध्ये ही आपण बघू शकतो, ह्या शेंगा आहेत आणि ह्याची क्वालिटी म्हणजे प्लॉट आपण प्लॉट बघू शकतो. आणि प्लॉट बघितल्यानंतर ह्या प्लॉटच्या काड्या झाल्यात, काड्या अक्षरशः पूर्ण काड्या झाल्यात. म्हणजे असा प्लॉट आपण नव्याने चालू केलेला ना. आता ह्या शेंगा आपण लाईव्ह बघू शकतो, ह्या शेंगा, ही फुलकळी परत लागलेली, हे सगळ्या गोष्टी आपण परत बघू शकतो. हे एवढा क्वालिटीचा माल पण इथं ह्या जुन्या प्लॉटमध्ये निघू शकतोय. मग शेतकरी मित्रांनो, मला एक सांगणं आहे की हा जो गेलेला प्लॉट आहे, हे रामा ॲग्रोटेक सांगतं की आम्ही चालू करून देऊ शकतो, आम्ही तुमच्या प्लॉटमध्ये नव्याने बदल घडवून देऊ शकतो. हे <clears throat> खरं आहे का खोटं आहे?
हा, खरंच आहे, खरं आहे.
हा, म्हणजे गेलेला प्लॉट आपण पण
गेलेला प्लॉट होता पूर्ण, परत चालू केलेला आहे.
चालू करून दिलाय. मला सांगा, हे जो प्लॉट आपण सोडून दिला होता, ह्याच्यामध्ये किती माल काढला आपण?
त्याच्यात प्लॉट सोडून दिलेला तर एक टनापेक्षा जास्त काढलेला आहे.
म्हणजे 1 टनभर माल ह्याच्यामध्ये पण आपण,
हा हा, परत बी माल लागलेला आहे आणि
म्हणजे संक्रांतीच्या टायमिंगला आपण ह्याच्यामध्ये 1 टनभर माल काढलेला आहे.
टन माल काढलेला. हा
आणि आता परत आपण त्याला थोडंसं औषध सोडलंय आणि परत आणखीन त्याला फुलकळी ही ती चालू व्हायला लागलेलं आहे.
हा, फुलकळी चालू झालेली.
म्हणजे फुलकळी चालू झाली, नव्याने माल ही झालेला आहे, लागाय चालू झाला आहे, शेंडा चालू झालाय.
हा,
म्हणजे हे सगळ्या गोष्टी बघता तुम्ही ही जी रामा ॲग्रोटेकची औषध आहेत ही समाधानकारक औषधं आहेत का कशी?
शेंडा चालू. हा हा, समाधानकारक औषध आहे.
तुम्ही समाधान आहे का त्याच्यावरती औषध वापरल्याबद्दल?
समाधान आहे आम्ही त्याच्यात औषध वापरल्याबद्दल.
मग इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की ही रामा ॲग्रोटेकची शेड्यूल औषधं वापरायला पाहिजेत का नाही वापरायला पाहिजेत?
वापरलीच पाहिजे शेतकऱ्यांनी औषधे.
म्हणजे शेतकरी मित्रांनी जोपर्यंत साखर गोड आहे हे कधी कळणार? खाल्ल्यानंतर.
खाल्ल्यानंतर.
म्हणजे साखर गोड आहे हे जोपर्यंत खात नाही माणूस तोपर्यंत कळत नाही.
नाही.
ह्या म्हणीप्रमाणे जर शेतकरी मित्रांनी तुमचं 30 एकर क्षेत्र असू द्या हो, पण तुम्ही त्यातल्या 1 एकराला अर्ध्या एकराला रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरून बघा आणि जर त्याला रिझल्ट मिळाला, त्याला जर तुम्हाला योग्य समाधानकारक रिझल्ट भेटला तरच तुम्ही रामा ॲग्रोटेक शेड्यूल कंटिन्यू करा. नाहीतर आमचं म्हणणं आहे की तुम्ही परत आमची पायरी नाही चढला तरी चालेल, पण अर्धा एकर एकर तुम्ही वापरून बघितल्याशिवाय साखर गोड आहे का नाही हे कळणार नाही. आणि बघा शेतकरी मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी तुम्हाला जे सांगतो त्या पद्धतीने शेड्यूल सोडलं. आता ह्यांनी तुम्ही आपण जसं सांगितलं तसं सगळं शेड्यूल सोडलेलं आहे.
हा, सगळं सोडलेलं आहे.
मग शेतकरी मित्रांनो, आमचं म्हणणं आहे की रामा ॲग्रोटेकचं एक बाटली अर्ध कॅन सोडून रिझल्ट तसा दिसत नाही.
हम्म.
त्याला प्रॉपर शेड्यूल तुम्हाला करायला लागेल. प्रॉपर शेड्यूल जर तुम्ही केलं तर प्रॉपर शेड्यूल केलं तरी पण खर्च जास्त होतोय का कमी होतोय?
नाही, खर्च कमीच होतोय.
खर्च कमीच होतोय आणि उत्पादन मात्र गॅरंटेड वाढून निघतंय.
वाढीव आहे. हा, गॅरंटेड वाढीव
आणि व्यापाऱ्यापाशी माल गेले आपलं काय म्हणतात, व्यापारी काय म्हणतो,
आहे. माल लगेच जातोय, थांबत नाही अजिबात.
म्हणजे हा, म्हणजे आपलं कॅरेट पहिल्यांदा उचललं जातंय.
पहिलं उचललं जातोय.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक काय गोष्टी लक्षात ठेवा की प्रॉपर शेड्यूल जर तुम्ही यूज केलं, उगा अर्धे कॅन एक बाटली दोन बाटल्या सोडलं आणि आम्हाला रिझल्ट नाही आला हे सांगण्यापेक्षा प्रॉपर शेड्यूल जी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी देईल ते जर तुम्ही केलं तर तुम्हाला गॅरंटेड आणि गॅरंटेड रिझल्ट तुम्हाला एक मिळणार, मिळणार आणि मिळणार, त्यात काय शंका नाही.
नाही नाही नाही.
धन्यवाद.